नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले नेसले हिरवी साडी. नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरीला भरीला हिरवा चुडा. नागभाऊराया तुला नैवेद्याला पेढा. तूच रक्षक माझ्या गणागोताचा. नागभाऊराया तुला नैवेद्य कढी भाताचा. नागभाऊराया तुला वाहिल्या मी लाह्या. तुझ्या दर्शनाला आल्या सुवासिनी बाया. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा. तूच रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले नेसले हिरवी साडी.